शिर्डी पोलीस स्टेशनच्या दक्ष व तत्पर तपास पथकाने चोरी गेलेले तसेच गहाळ झालेले 30 मोबाईल शोधून काढत त्यांच्या मूळ मालकांच्या हाती परत केले. विशेष म्हणजे याआधीही पोलिसांनी 60 मोबाईल जमा करून परत करण्याची उल्लेखनीय कामगिरी केली आहे. यावेळेस परत करण्यात आलेल्या मोबाईलपैकी काही केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात या राज्यांतील नागरिकांचे होते, तर काही शिर्डी व आसपासच्या परिसरातील भाविक आणि रहिवाशांचे होते. सर्व मोबाईल पोलीस स्टेशनमध्ये औपचारिक पद्धतीने मालकांना सुपूर्द करण्यात आले. मोबाईल परत मिळालेल्या भाविकांनी व नागरिकांनी पोलिसांचे मनःपूर्वक आभार मानले. गहाळ मोबाईल परत मिळेल अशी अपेक्षाही नव्हती, पण शिर्डी पोलिसांनी हे शक्य करून दाखवले, असे अनेकांनी सांगितले. या कारवाईमुळे केवळ लोकांना त्यांचे मौल्यवान मोबाईल परत मिळाले नाहीत, तर नागरिकांचा पोलिसांवरील विश्वासही अधिक दृढ झाला आहे. शिर्डी पोलिसांचे हे प्रयत्न गुन्हे शोध व मालमत्ता पुनर्प्राप्ती क्षेत्रातील त्यांची कार्यक्षमता आणि बांधिलकी अधोरेखित करतात.
माझे नाव वैभव संतोष चव्हाण. मी सावळीर येथील रहिवासी असून माझा मोबाईल 2 महिन्यापूर्वी गहाळ झालेला होता. तरी आम्ही शिर्डी पोलीस स्टेशन येथे येऊन रितसर कंप्लेंट दिली. त्याचप्रमाणे साहेबांना देखील भेटलो. साहेबांना शब्द दिला की साहेब बोलले, 2 महिन्यात तुमचा मोबाईल आम्ही तुम्हाला शोधून देऊ. त्याचप्रमाणे साहेबांनी आम्हाला 2 महिन्यात मोबाईल शोधून दिला. आमचा मोबाईल साहेबांनी मिळवून दिला, त्याबद्दल आम्ही साहेबांचे खूप खूप आभारी आहोत.